आपल्या आजूबाजूला ना एक अशी शक्ती आहे जी सगळं काही चालवते, पण गंमत म्हणजे ती आपल्याला दिसत नाही. अगदी आपल्या हातातल्या रिमोटच्या सेलपासून ते मोठमोठ्या इंडस्ट्रीजपर्यंत सगळीकडे हीच शक्ती काम करते. ही ताकद आहे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीची. हो, विद्युत रसायनशास्त्र. आज आपण याच अदृश्य शक्तीमागचा विज्ञान अगदी सोप्या भाषेत उलगडणार आहोत.
हा प्रश्न कधी ना कधी आपल्या मनात आलाच असेल, बरोबर? की त्या छोट्याशा बॅटरीमध्ये असं नेमकं काय घडतं की आतल्या रसायनांमधून वीज तयार होते? चला तर मग हेच कोडं सोडवायला सुरुवात करूया.
ठीक आहे, तर यामागची जादू समजून घेण्यासाठी आपल्याला थेट मुळाशी जावं लागेल. सुरुवात करूया काही अगदी बेसिक पण महत्त्वाच्या संकल्पनांपासून.
तर Electrochemistry नावावरूनच आपल्याला थोडा अंदाज येतो. इलेक्ट्रो म्हणजे वीज आणि केमिस्ट्री म्हणजे रसायनशास्त्र. सोप्या भाषेत सांगायचं तर ही विज्ञानाची अशी शाखा आहे जिथे रासायनिक ऊर्जा आणि विद्युत ऊर्जा एकमेकांमध्ये कशा बदलतात याचा अभ्यास केला जातो. म्हणजे जणू काही रसायन आणि वीज यांच्यातलं एक खास नातं आहे हे. आणि या नात्याच्या अगदी केंद्रस्थानी आहे एक जबरदस्त प्रक्रिया, Redox reaction. याला तुम्ही या सगळ्या खेळाचं इंजिन समजू शकता. हीच ती रासायनिक क्रिया आहे जी संपूर्ण इलेक्ट्रोकेमिस्ट्रीला चालना देते. या एका क्रियेमुळेच ऊर्जेचं रूपांतर शक्य होतं.
तर हे ऊर्जेचं रूपांतर म्हणजे एका दुतर्फी रस्त्यासारखं आहे. ऊर्जा एका रूपातून दुसऱ्या रूपात जाते आणि परतही येऊ शकते. चला पाहूया हे दोन्ही मार्ग कसे काम करतात.
तर बघा, इथे ऊर्जेच्या प्रवासाचे दोन मार्ग अगदी स्पष्ट दिसतायत. एका बाजूला काय होतं? रासायनिक प्रक्रिया होते आणि त्यातून वीज तयार होते. याचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपली रोजची बॅटरी, तोच ड्राय सेल. आणि दुसऱ्या बाजूला अगदी याच्या उलट, म्हणजे विजेचा वापर केला जातो एखादी रासायनिक प्रक्रिया घडवून आणण्यासाठी. आणि ह्या प्रक्रियेला म्हणतात इलेक्ट्रॉलिसिस.
आतापर्यंत आपण यामागचं सायन्स पाहिलं, पण ही संकल्पना फक्त पुस्तकांपुरती किंवा लॅबपुरती मर्यादित नाहीये. तिचा वापर जागतिक स्तरावर प्रचंड मोठ्या उद्योगांमध्ये होतो.
हे ऐकायला कदाचित आश्चर्यकारक वाटेल, पण हे खरं आहे. Electrochemistry आपल्या जगाला अशा अनेक मार्गांनी आकार देत आहे ज्याची आपल्याला रोजच्या आयुष्यात कल्पना येत नाही.
याचे काही ठोस उपयोग पाहूया का? अनेक महत्वाची रसायनं, जसं की कॉस्टिक सोडा किंवा फ्लोरीन, याच तंत्रज्ञानानं बनतात. तांब्यासारख्या धातूंना एकदम शुद्ध करण्यासाठी इलेक्ट्रो रिफायनिंग वापरलं जातं. इतकंच नाही तर धातूंना गंजण्यापासून वाचवण्यासाठी किंवा त्यांना आकर्षक बनवण्यासाठी जे इलेक्ट्रोप्लेटिंग करतात ना, त्यामागेही इलेक्ट्रोकेमिस्ट्रीच आहे.
बरं, हे क्षेत्र आजही खूप वेगाने विकसित होत आहे आणि यात नवनवीन तंत्रज्ञान येण्याची प्रचंड क्षमता आहे. तर मग याचं भविष्य कसं असेल? पुढे काय आहे? आज जगभरातले शास्त्रज्ञ वीज निर्माण करण्याचे अधिक प्रभावी आणि स्वच्छ मार्ग शोधण्यावर काम करत आहेत. आणि आपल्या वाढत्या ऊर्जेच्या गरजा पाहता हे संशोधन किती महत्त्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको.
या संशोधनातला एक खूप महत्त्वाचा टप्पा म्हणजे फ्युल सेल्स. हे विजेचे असे स्रोत आहेत जे खूप सोयीचे, लहान आणि जबरदस्त कार्यक्षम असू शकतात. सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे प्रदूषण न करता ऊर्जा निर्माण करण्याची ताकद यांच्यात आहे आणि म्हणूनच यावर जगभरात इतकं काम सुरू आहे.
तर या सगळ्या माहितीनंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. जसजशी आपली ऊर्जेची भूक वाढत चालली आहे, तेव्हा ही अदृश्य वाटणारी केमिस्ट्री एका स्वच्छ आणि उज्ज्वल भविष्याची किल्ली ठरू शकते का? यावर विचार करायला नक्कीच हवा.